किती 5,000
झालं परत.
झालं.
दिले. मग माझं बरं वाटलं, लघवी बंद झालं, ते दूर झालं. दवाखान्याला 40,000 आले म्हटलं. ते लमाण्याचं आहे की दवाखाना तिथं त्यांनी दुरुस्त केलं.
हां.
शिवा म्हणजे शिवा शिवा.
काय म्हणते ते ए जे प्रदीप याच्यात
कोणतं?
ते मॅचवर दीप नाही त्याच्यावर.
हायवे रोडला. हायवे रोड.
थोडं मोठा दवाखाना.
हां.
नाही, बारीक होता, आता मोठं झाले.
मोठं झालं हो आता.
मग ते तुमची चूक आहे हो, तुम्ही मेहुण्याला दिलो की नाही, तुमच्यात किडा होता, तुम्ही जिरून घेतलो.
मग मागून आमच्या सासऱ्यानं म्हटलं की तिचे पोराचं आमच्या पोरीचं
हा तवा ते दिलो, आता ते एवढेच पैसे दिले ते व्याजासकट दिलं काय?
नाही नाही, ते
मग आता तवा किती दिलो तुम्ही? 50,000 से लाख रुपये दिलो. आता लाखात का होणार आहे? भिंत बी होत नाही.
कामाचे झाटा होत नाही हो.
तेवढे तवा दिले लाख रुपये त्यांनी दिलं, त्याचं काम भागलं नाही. तेव्हा त्यानं शेत घेतलं, हिर बांधलं, तेवढं आता लाखामध्ये का होणार आहे? भिंत बी होत नाही.
काय झालं काय बी होत.
त्या काळात लाखमुळे आता 10 लाख झाले.
10 लाख होतं.
होते का नाही? तेव्हा जशी जमिनीला किंमत नव्हती.
लय पैसे दिलो आता का बोलायचं आता आमच्या घरच्याला ते येडजमे फकाचे.
त्यानं करोडपती झालं, तुम्ही तर रोडपती झालो.
कमी.
यांच्या जीवावर कमी आता ह्याने असं चालेल तर दुसऱ्या हमाली करत.
काय काय केलं, काय काय केलंय?
हां, मग शेत घेतलं, सगळं केलं.
शेत घेतलंय.
सगळं झालं हो, मला काय बुडीली ते. नाही.
आणि तुम्ही असं आता रोडपती झालो. हो ज्याचे त्याने करोडपती झालं, तुम्ही रोडपती.
काय करायचं आपल्या रट्टे तर गेलं की नाही. मालक म्हटला की तू घाबरू नको बा, नीट शेताकडे एक काम कर, नसेल तर दुसरीकडे जा, आता असलं तर ये जा म्हटलं. म्हणून हे जागा सोडण्यात आलो की मी.
भावाची चूक नाही ते, भावाची चूक नाही, तुमच्यात किडा होता, तुम्ही जिरून घेतो. ते काय आता ते बोलून निघतंय.
भाव काय म्हणाल तुम्ही?
भावानं शेती केली तुमच्या हां
आणा तंबाखू जाऊ द्या.
त्या काळी तुमची अंगठा लागत होता त्या
काय
जातो हो, जनावर बसले पाणी प्यायचे ते.
विकात
आणि जाऊ दे मला.
आणि औषध देऊन म्हणा बरं ह्यांना गायबच यांचं.
ज्याच्याला भोंगळ करून माझ्या भोंगळ करून.
चाच्याचं मटण येत नाही गावाकडे, चाच्याचं मटण.
ठीक नाही.
ते भाऊ कटिंग तुमची करते.
नाही.
मग खाऊ.
तुम्हाला खाडग्या मशीन घातलं तुम्हाला डायरेक्ट भावाला काय बोललं.
जाऊ बाबा, जनावर पाणी.
आता तो आहे का याला घरला?
औषध दोन का नडले, का नडले काय?
गाव नाही, गाव मेलंय.
आमची बायको म्हणजे पायरी चढायची नाही, अजाबात द्यायचं नाही, पहिले बाहेर हो म्हटली.
हा.
मेवण्यालाही म्हणा, जर गाणी जम असलं मेवण्यालाही म्हणा.
मग मेवना बी आई ना.
मग ते तुमच्यात किडा होता, आता दिलो त्याचं भागलं, त्याचं भागलं जाय म्हणतंय.
मी तिने दिलं भागलं.
अहो त्या काळात तुम्ही ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर करोड तुम्ही कमी असतो. ते सुलतानशे गुंजले, सुलतानशे शून्य होतं, शून्य ते माणसाकडे त्या आज करोडपती झाले ते माणूस ते.
अहो तेच पैसे मेवण्याला नाही, स्वतः जर सांभाळला असतो पैसे. आज तुम्ही
आणि तिने दिले आता माझ्या परवारी दिल्यावर दिले, मग मग शेवटला म्हणले दिले, म्हणले देतो म्हटलं म्हणून दिले.
पण तेवढे तेव्हा पैसे वापरले ना आणि आता दिलं. आता दिलं का नाही?
दिलं.
किती दिलं?
जाऊ का?
90,000.
90,000 मध्ये आता भागतं तुमचं.
तेवढं तर आलं सही म्हणायचं हो.
हां.
ते नाही आलं का शेट
90,000 वर्षाचा मिरच.
काय शेट घे हो.
हां.
90,000 मध्ये काय ते सांगा. तेव्हा 90,000 दिलं तुम्ही.
आमचं पोरानं का म्हणला पैसे मागायचे नाही म्हणला, 90,000 आले ते म्हणला.
हं.
मग ते आमचे सासू का केली आहे दोन तोळे बोरमाळ होते, परवारी लेखीला दिले.
हं. हं. हां.
ते बम उठले आता तिथं.
हं.
काय झालं? गेलं तुम्हाला दिले.
आमच्या बायकोला दिले.
हे पैसा लिहा रेवून दाखवू तुमचं.
दिले.
ते खरं सांगा बरं, पैसा म्हणजे किती आहे?
काय म्हणजे मी सांगलो 90,000 ते म्हणून.
पैसे पैसे किती आहेत? पैसे बँक ते 90,000 नाही, दुसरं किती आहेत?
40,000 होते दवाखान्यात घातलं.
ते 40 असून दुसरे.
बाकीच्या तिकडे दिले मेवण्याकडे येते ते म्हणून.
आता वरी प्लॉट घेतलं नाही, प्लॉट किती लागायचं?
अहो चाचा ऐका, मी तेव्हाच 90,000 दिलतो. त्या 90,000मध्ये नंतर शेत आलं, सगळं आलं.
आता जसं वरलं शाळेकडलं प्लॉट 7-8 लाखाचा प्लॉट आहे.
आता त्या 90,000मध्ये तुमची काय शेट बी येत नाही माझी मध्ये काढून गेलं. त्या जगाची शेट येते.
ते तर आहे की आता आपल्याला कळालं, तुम्हाला बी कळालं.
जगाला काय जगाची किंमत लागत पाहिजे ऐकल्यावर.
जे गेला
आता ना आता एक फराट घेतलेला आहे 6,000ला घेतलो तो.
तुम्ही घेतला होय?
आता 5-6 लाख
मग स्वतः
मग मला सांगा, तेव्हा 6,000 10,000मध्ये एकर शेत होतो, एकर का काय तर होतं का नाही?
किंमत.
10,000ला नाही, 7,000ला होतं.
बरं.
7,000 तुम्ही शेत घेतलं गेलं तुमचं, तुमचं हे तंड्यातलं
कोणचं हे 20,000ला.
20,000. तुम्ही एक बस मेवण्या किती दिलं? 90,000. 90,000 का गाणी घेऊन येणार होते
कोणतं? अहो ते मायचं इसा का काढलं ते ना आमच्या थोरल्या भावानं.
कोण? हां,
फक्त मला 10,000 दिलं, बाकीचे मी सांभाळतो मायला म्हणून ठेवून घेतलं.
हं.
ते सांभाळलं नाही काय नाही.
मग ते
जे माय माय गेली माहेरला लेकीकडं, नवरा बायको मायचं संदूक फोडले.
हं.
10,000 20,000 का होतं आणि दोन दोन सोनं होतं, पार घेऊन गप बसले. आल्यावर का का सणकाला जाऊन बसलं असं सगळं कामं किरायक झाले. हातानं मारलं आमच्या भावानं मायला.
मेवणं भावनं
अरे भावानं
महिला म्हण महिला.
मग ते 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 चूक तुमची आहे, ते तुमच्या केला.
काय अरे माझ्या संदूक पडलं चूक माझी.
मग का बरं?
तुम्ही काय गेलो, तुम्ही कुठे गेलतो? दारू रुपये पडलो होतो.
मी गाडीवर होतो म्हणलं तर
नाही, मटका आपल्या डोक्यात एकच मटका जेवण, मटका दारू.
काय मटका अहो हिनं वायलं होतं, मिळून होतो आम्ही. हे कसं कसं अडकलं होतं मालक आणि मिळून
अवघड आहे.
बरं ते जाऊ द्या.
असताना आता तुम्ही दोघं भाऊ गेलो.
बरं भावाने ऐकलं, भावानं कितलं ऐकलं? 20,000ला ऐकलं, तुम्हाला 10,000 दिलं. मग तुम्हाला ते मेवण्याला 90,000 दिलो की ते तिथं किती जिरलो?
कोण दिले की परत
90,000 मध्ये काय तुमची शटाई येणार आता तिथं.
का शेट आलं तेवढंच मी आलं मरमान पोरानं म्हणलं मागायचं नाही म्हणलं.
पोराच्या हातात दिला आणि मागायचं नाही, जायचं नाही म्हटलं तिकडं.
वेळ का तेव्हा 90,000 तुम्ही त्यानं 10 एकर शेत घेतला असेल तेवढ्यात.
किती एकर शेत मेहुण्याला?
16 एकर आहे.
तुम्हाला किती आहे?
नाही.
नोकर राहू द्या मग.
कोण मी?
मग.
पाणी भरायला होतो त्या कडूला.
त्याला पण त्यांना त्या
पाणी भरायला होतो.
त्यांना आता तुम्हाला अलीकडं
तिथं थडका करा तुमचं तिथं.
पाणी भरायला होतो.
आता त्या बोरामध्ये मी पाटील असेल त्यांना.
ऐकून घ्या.
हां.
मला जन्मल्यापासून ऐकून घ्या हो, पुढचंच बोलतो ते.
बोरामध्ये सगळं सलट माझं.
हा, बरं बरं.
जन्मल्यापासून कुणाच्या ताब्यात असं गेली नाही मी, नोकरी केली नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आलं का लक्ष?
हम्म, हम्म, हम्म,
कुणा शेण उचललं नाही. रट्ट्यावर जाऊन आळणं जाऊन 50 किलो पांढरी जाऊन आणत होतो त्या दुष्काळात.
हम्म.
असं आळून खजुरून असं येत होतो.
आता मी मेहुण्याला 16 एकर शेत, तुम्हाला किती एकर शेत?
मला जाई.
मग मेहुण्या बी नोकर राहायला परवडलं दुसऱ्या येण्यापेक्षा.
हां, हे सांग.
मेहुण्याला माझं मला चालला आणि तो गड्या माझा त्याला अल्ला भला केले का म्हणा.
मी मी आता तुम्ही सांगतो ऐका.
आता मला सांगा. हम्म,
आमचं पोरगं तुम्हाला दोनदा तीनदा म्हणलं नाही, कामाला जाऊ नको म्हणलं का नाही?
हम्म, हम्म.
म्हणलं का तुमच्या तोंडावर? कसं गुरुजी म्हणलं हळूहळू करत तो करतोय घरच्या म्हणून म्हणल्यावर म्हणून गपचूप गाव करणार म्हणून सांगितलं. हां, जायचं नाही म्हणताय पोरगं.
आता सांगा, आता आम्ही 10 एकर शेत आहे म्हणा.
50 काय ना मला काय आदळायचं आहे.
मेहुण्याची पोरं काय करतात? हो, मेहुण्याची पोरं काय करतात?
ढाबा ढाबा.
कोणतं?
मेहुण्याची पोरं प्या ते बोरामच्या.
कोणतं? बरोबरच कुठला आहे?
हां, बोरामध्ये काय तुम्हाला बोरामध्ये कोण आहे?
देवशिंग आहे. मी आहे.
देवशिंगाला 16 किती एकर शेत आहे?
नाही हो, झेंगड होतं त्यांचं.
हो, बोरामध्ये किती एकर शेत आहे?
हा.
देवशिंगाला किती शेत? 16 एकर.
हां.
ऊस किती एकर आहे?
ऊस नाही.
असं काय?
तुला कसं माहिती सिंग गेलं तर?
देवशिंग जवळ देवशिंग.
कोणतं कुठलं देशुंगा?
हे तुळापूर तालुक्यातलं.
हा.
तुळापूर तालुक्यातलं.
दोन होते देशुंगे.
तुमचं कोणतं आहे?
इकडं आपलं निलेगाव माहिती आहे का? निलेगाव.
तालुका कोणता?
तुळजापूर.
मग आम्ही का बोंबलाला मग तुळापूर म्हणतो का?
दोन तो देवशिंगे ते दोन.
हे का त्या तुळापूर हायवे आहे नवदुर्ग तुळापूर रोड, त्या रोडवर की?
ते नाही हो.
हां,
इथं आहे निलेगावपाशी म्हटलं तर कुठं आलं?
नवदुर्ग येतं का?
आता नव्वद अवघड आहे, कशाला पॅन्ट.
अरे तसं कसं तू वर आहे का मालकाचं कसं आहे पुन्हा? कवा बघा ते दिल्लीगीच करते ते मग मालक आमचे.
आता चाच्याचं तुमचं वय आहे का बसून खायचं दिवस आहे ते?
नाही आमचे पोरांना
ऐका, मेहुण्याची पोरं आहे, थांब, मेहुण्याची पोरं काय लेकरं काय करतात?
आहे ते की एक वारलं, एक शेती करतं, एक मिशन
काय करतात?
जाता तुम्ही की नाही?
कसली मग थांब मशीन कसली करताय?
नाही काय ना मध्ये वाचलं माझं
लाकडं लाकड
लाकडं गाव पाहिजे. मग त्यांना महिन्याला लाख रुपये कमीत आहे.
ते कलम काय काय कमी नाही मला काय
ऐका, त्याला सांगतोय का, त्याची लाकडं उचला तुम्ही राहा, मला ऐका तुम्ही पटतंय काय ऐका त्यांना.
बघा.
आता उलट फायद्याला नाही गेलं नाही.
बघितलं का साहेब?
होय चाचा.
16 एकर शेत घेतलं ना.
चाचा, आता तुम्ही नाही बी गेलं तर त्यात उलट फायदा आहे.
अहो चाचा, मला सांगा, 13 एकर शेत, 16 एकर शेत आणि 13 आणि 16, घरचं किती एकर होतं त्याला शेत? बापाचं किती होतं शेत?
बापाचंच आहे, तिने का शेट कमी ते.
हां.
मग तुमचे
तुम्ही घातलो त्यांनी कमी ठेवलं तर.
बापाचंच आहे.
मेवणे किती तुम्हाला मेवणे?
हा.
मेवणे किती?
एकच आहे.
एक मेवणा आहे. 16 एकर शेत.
अजून म्हातारीच्या नावानं 3 एकर जमीन आहे.
हां.
आता सही करायला ये मंडळ ते.
बाई, आणि मेवण्या किती तुम्हाला मेवण्या?
मग शेत घ्या तुम्ही काय अपघात?
हा?
तुम्ही तुम्ही घ्या तिथला एकर.
कब्जा मार मारते मारते. कच्ची कटिंग त्यांची आहे.
तुम्ही घ्या एकर.
कोण आहे ते घी त्या काही नाही, पोरगं आहे, नावसं करून घ्या पहिलं म्हणून म्हणाले म्हातारीला.
महिन्यावर तो मेवण्या किती मेवण्या?
नाही, एकच आहे म्हणलं नाही.
बायकोला म्हणून मी आ तुझी आहे काय नशीब आहे तुमचं.
नाही.
मग तुम्ही काय करा म्हणताय काय?
बरं ऐका, तुम्ही तिकडे सासवड अपेक्षा करता, तुम्ही काय कमी बापाचं असल्या ते.
हिस्सा घ्या, हिस्सा तुम्ही बी.
अहो, समुद्राला होतं 20 एकर, ते सुरतदाजीनं काय कारखाना काढले बा तिथं, ते बावसा बिराचा कारखान्याविषयी.
आमचंच होतं.
हां, ते घातलो.
तिथे होतं.
हां, ते 15 का 20 एकर शेत होते.
16 एकर होते.
तिथलं कोण इकलं?
यांनी घातले.
भावाने ऐकलं.
दोघं मिळून रे, भावात नाव खराब फक्त.
नाही नाही, भावानं का आम्ही सांगितलं इकडं नुसतं कृषी गवत.
आता काय करता ती शेती नंबर उसव गेला तिथं.
ते केवढा?
कुठं समुद्राला?
हां, समुद्राला.
6,000ला ऐकलं ते.
ते रोड असलेला आहे.
6,000ला.
ते एक गेलं 16 एकर. गावात किती होतं?
कोण?
गावात किती होतं कदम शेत?
काय?
कदम किती एकर होतं शेत?
4 एकर आहे.
अरे, आजीचं आहे माहेर.
ते किती एकर होतं?
हे बी आलतं.
हे म्हैसचं हो, म्हैसला गेलेलं, खोबाला गेलेलं.
3 एकर होतं.
हां, ते 3 एकर. हां.
18 एकर.
म्हणजे तुम्ही 18 गाव ते
अरे, ते इकल्यावर घेतलं ते ना.
ते 16 हे 3 एकर. म्हणजे ह्या भादरावनं आयुष्यात 20 एकर पार केले, खाल्ले 20 एकर.
आणि आता जोरे क्वालिटी हो मात्रपणे.
20 एकर पार केले गबराई.
त्यानं बसला एसीमध्ये आणि तुम्ही आता गाणी सुरू.
औषध बंगल्यामध्ये नाही.
शेत बांध.
जेवढे औषध म्हणजे मुस्लिम समाजाचे सगळे खुलाबी खुलाबी म्हणजे.
हे बघा, ऐकून घ्या. तुमची बहीण का माझी बहीण लेक आलं का? दोन्ही पोराला पलंग, गादी, भांडी आमची बायकोनं दिली.
तुझ्या पोरा त्याच्या
तिच्या पुरीला.
तुझ्या पोराला का कोणाच्या?
हा, भावाच्या.
कोणाच्या? तुमच्या तुमच्या का तिच्या?
भावाच्या पूर्वाला रे.
हा.
लग्नात हो.
हा, मग.
हा, शादीमध्ये शादीमध्ये.
लग्नात. मग दाखलीचं जमलं त्याला भांडे बिंडे दिलो. तिकडं 2000 गेले, इकडे 4000 गेले. मग आता ते उपकार कुणाचा आहे? माझा आहे का तिचा आहे?
तुमचा ते तुमच्या किडा होता म्हणून तुम्ही जिरून घेतलो.
जाणे पाहिजे का नाही त्या कडूला?
<laughs>
तुम्हाला त्यांनी करा म्हणाल ते तुमच्या किडा.
झालं. हो, असं बोलणं हे बेकार आहे.
मग तुम्हाला कोण करा म्हणाल का ते नाही म्हणतो ते.
अरे कसं बोलतो आता? आता काय तर करावं, घरला बोवायला आल्यावर जे करावं होतं का नाही?
एवढं मग आपलं स्वतःचं घर पार करून
आता लय दिवस झालं ते पार करून.
जरा तर तुम्ही नाही उलट नाही गेलं त्याला भारी आहे. यायला असले गाडी काय करा म्हणते त्याला तुम्ही मेवरा म्हणतोय.
कोण दारात दारात उभा देत नाही आता.
त्यानं त्याला तर घरात तर काय झालं तुमच्या
ते आपटोट मारते ना त्यांना. अहो, तालुक्यात औषधाला त्याचा बंगला आहे, 40 लाखाचा बंगला आहे त्याचं
मेवण्याला घरात काय
कुणाचं
भावाचं.
बंगला आहे का? ह्या पाच पोरं आहे, ते भांडं खालीवर होऊ ते तुम्हाला का माहीत आहे?
तुम्हाला पुरी आहे नाही?
नाही.
पोरं तेवढे काय?
वरून ऑपरेशन केलं हो, वरून केले ते ऑपरेशन.
हां वरून ना कर.
पोरगी बाई जाते म्हणून सांगितलं डॉक्टरनं सोलापूरचं.
हां हां
वरून ऑपरेशन करावं होतं. तेव्हा किती खर्च आला? 1600 रुपये आले फक्त.
पोराला काय बी नाही तुम्ही पोरग शिकले
दहावी शिकले.
पुढे शिकणे.
हां, शिकल नाही. मग हिला आट्याला गाठलं तो 3000 भरून, ते बी शिकल नाही, ते बी माय गाठलं.
तुम्ही ट्रक चालून काय किलो सांगा? 35 वर ट्रक चाललो काय किलो?
का करावं असं भरती केलं चोरावला?
ट्रकचे पैसे काय किलो? हे मान हं. तुम्ही
मग तुम्ही लक्ष नाही करायला जरा बी
नाही नाही,
यांना तो नाद.
विषय विचार नाही,
आता कारभार तुमच्या हातात दिल्यावर मग तुम्ही लक्ष आता सांभाळून घेणार.
अरे यांना नाद एकच.
लक्ष विचार तो
हां,
ए
हवा ध्यान तिकडं हवे गुंगीत.
याने हवे तो जवानी होती, दारू पिणे मटका खेळणे, दारू पिणे मटका खेळणे.
आता माझा पाहिजे आणि पाया जाऊन
नाही काय तर चला जाऊ जाऊ
कुठं जावा जरा तुम्ही आम्ही त्याला आम्ही तर किडा येतात जायचं.
उमरा म्हणलंस की हां.
उद्या जाऊ. आता 3 वाजले जाऊन यायला असं होतं. उद्या जाऊ.
बघू आता. मग
मग आता काय झालं की फवाराचं तर आता ते उद्या आलो दुपारी आलो ते खाली तेवढं मुगाची मारू बस.
हं.
मग आम्हाला असंच जावं चालत बेकार
मग ते तुमचा प्रश्न आहे ते सकाळी आणलो का नाही सकाळी नाही तू तुझं.
असं आहे. बरं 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 झालं हो बाबा, चूक चूक झाली आमच्याकडं.
हां <laughs> चल उठ.
कुठे खाली गेला?
हां खाली चल.